नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे पनवेल एकशे अठ्ठ्याऐंशी मत मतदार विधानसभामध्ये आणि एक्झॅक्ट आता मी आहे कळंबोली या ठिकाणी. अ, जवळजवळ साडेचारचा टाईम झालेला आहे आता आणि आता आम्ही माहिती घेतलेली आहे की जवळजवळ पंचेचाळीस टक्के मतदान हे आता झालेले आहे. तर नक्कीच हे मतदान वाढायला पाहिजे, कारण मतदान हे शंभर टक्के झाले पाहिजे, पण खूप कमी प्रमाणात मतदान आता झालेलं आहे आणि नक्की आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि ऊन देखील कमी झालेलं आहे. तर आता मतदार बाहेर निघतात आणि मतदानाला जात आहेत. तर मी एकदा कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवू शकतो. हे आता जे आपल्याला पब्लिक दिसत आहे ती नक्कीच मतदान करून येत आहेत आणि आम्ही देखील आमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगत आहोत की आता शेवटचे दीड तास बाकी आहेत. तर नक्की आपण आपला जो लोकशाही अधिकार दिलेला आहे त्याचा नक्कीच वापर करावा आणि लोकशाही मजबूत होण्यासाठी आपण मतदान जरूर करावे. तर मी पुन्हा एकदा माझ्या न्यूजच्या माध्यमातून सांगतो की पनवेलमध्ये ही चौरंगी लढत आहे आणि एक मुकाबला बघायला मिळत आहेत. अ, मनसेचे योगेश चिले, शिवसेनेच्या लीना गरड मॅडम, विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी आमदार बाळाराम पाटील. तर एक्झॅक्ट हा मुकाबला बघायला काटेकी टक्करच आहे आणि ते तो मुकाबला आहे म्हणजे विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी आमदार बाळाराम पाटील यांच्यामध्ये. तर बघूया आता पनवेलच्या जनतेचा कॉल हा कोणासोबत आहे, कोण आमदार होणार हे नक्कीच पनवेलचे मतदार ठरवतील. आणि ये- येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी जो निकाल आहे त्या दिवशी डिक्लेअर होईल की पनवेलचा आमदार कोण. मी पूर्ण सकाळपासून म्हणजे पनवेल मतदारसंघात फिरत आहे, नक्की लोकांबरोबर आणि स्थानिक तिथले जे कार्यकर्ते त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत आहेत, माहिती घेत आहे आणि आपल्यापर्यंत माहिती पोहोचवत आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.